आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. प्रथम विधानसभेच्या कामकाजाचं दैनंदिन समालोचन प्रसारित करत आहोत. लेखक आहेत किशोर आपटे आणि निवेदन केलंय हेमांगी कुलकर्णी यांनी. विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात दुसऱ्या दिवशीच्या कामकाजात राज्यपालांच्या अभिभाषणावरील आभाराच्या प्रस्तावावरील चर्चेचा पहिला दिवस होता. या प्रस्तावावरील चर्चेला भाजपचे ज्येष्ठ सदस्य पराग अळवणी यांनी सुरुवात केली. याशिवाय औचित्याचे मुद्दे, विधेयकांचं कामकाज असं आजच्या कामकाजाचं वैशिष्ट्य होतं. सकाळी 11 वाजता कामकाजाच्या सुरुवातीला अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी तालिका अध्यक्षांची नावं जाहीर केली. यात विजय रहांगडाले, रमेश बोरनारे, शेखर निकम, दिलीप सोपल यांच्या नावांची घोषणा करण्यात आली. त्यानंतर अध्यक्षांनी दिवंगत सदस्य दत्तात्रय महादेव राणे, माजी मंत्री विधानसभा सदस्यांच्या शोक प्रस्तावाचं कामकाज पुकारलं. दिवंगत दत्तात्रय राणे हे 1990 ते 1995च्या विधानसभेत सदस्य आणि मंत्री राहिले आहे. त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ सदस्यांनी स्तब्ध राहून अभिवादन केलं. त्यानंतर स्थगन प्रस्तावाच्या सूचनांमध्ये काँग्रेस सदस्य नितीन राऊत यांनी परभणी इथं झालेल्या घटनेत सोमनाथ सूर्यवंशी या दलित तरुणाचा पोलिसांच्या लाठीमारामुळे मृत्यू झाल्याबद्दल प्रश्न काल शोकप्रस्ताव असल्यानं मांडता आला नाही, मात्र आज त्यावर सभागृहात चर्चा घ्यायला हवी अशी विनंती केली. या विषयावर अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी उद्या नियम 101 अन्वये चर्चा घेण्यात येत असल्यानं आता स्थगन नाकारण्यात आलं आहे असं सांगितलं. मात्र नाना पटोले आणि अन्य सदस्यांनी या विषयावर चर्चा घेण्याची आग्रही मागणी केली. त्यावर अध्यक्षांनी उद्या चर्चा घेण्यात येत असल्यानं आज स्थगन स्वीकारता येत नसल्याचं सांगितलं. त्यावर विरोधी सदस्य आक्रमक झाले. त्यानंतर नाना पटोले यांनी महत्वाच्या प्रस्तावावर तातडीनं चर्चा घेणं आवश्यक होतं. राज्यात जनतेच्या भावना क्षुब्ध आहेत, त्यांच्याकडे योग्य तो संदेश सरकारच्या चर्चेतून जाणं आवश्यक असताना चर्चा घेत नसल्याबद्दल काँग्रेस सदस्यांनी दिवसभरासाठी सभात्याग करत असल्याचं सांगितलं. त्यानंतर अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी औचित्याच्या मुद्द्यांचं कामकाज पुकारलं. त्यात अभिमन्यू पवार, संदीप क्षीरसागर, नमिता मुंदडा, आमशा पाडवी, भीमराव तपकीर, सुमित वानखेडे, किरण लहामटे, महेश लांडगे, निलेश राणे, अबू आझमी, मनीषा चौधरी, सुलभा खोडके, भास्कर जाधव, काशीनाथ दाते, हिरामण खोसकर, अमित साटम, राम कदम, अजय चौधरी, संजय पोतनीस, संजय केळकर, देवेंद्र कोठे या सदस्यांनी त्यांच्या मतदारसंघातील तातडीच्या प्रश्नांवर चर्चा केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व प्रश्नांची दखल घेऊन योग्य ती कार्यवाही करण्याचं सदस्यांना आश्वासन दिलं. औचित्याच्या मुद्द्यांनंतर अध्यक्षांनी विधेयकं पटलावर मांडण्याचं कामकाज पुकारलं. त्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुद्रांक सुधारणा विधेयक आणि महाराष्ट्र वस्तू आणि सेवा कर सुधारणा विधेयक मांडलं. त्यानंतर भाजप सदस्य पराग अळवणी यांनी राज्यपालांच्या अभिभाषणावरील आभाराच्या प्रस्तावावरील चर्चेला सुरुवात केली. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं यावेळी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याबद्दल आभार मानले. राज्यपालांच्या अभिभाषणातून महायुती सरकारच्या मागील 3 वर्षाच्या कामगिरीचा गौरव झाल्याचं ते म्हणाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी राज्यपालांच्या आभार प्रस्तावाचा विरोध करत असल्याचं सांगतानाच नव्या सरकारच्या सत्ता स्थापनेचा दावा केला नसताना आझाद मैदान इथं शपथविधीची तयारी कशी करण्यात आली असा मुद्दा उपस्थित केला.
त्यावर सत्ताधारी सदस्यांनी आक्षेप घेतला. अतुल भातखळकर यांनी त्यांच्या भाषणातील राज्यपालांबाबतचे अनावश्यक उद्गार वगळण्याची मागणी केली. त्यावेळी तालिका अध्यक्ष रमेश बोरनारे यांनी तपासून ते वगळण्यात येतील असं सांगितलं. मात्र त्यानंतरही सत्ताधारी सदस्यांकडून करण्यात आलेल्या टिप्पणीला मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी आक्षेप घेतले. त्यानंतर भास्कर जाधव यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याची मागणी उद्धव ठाकरे यांच्या सरकारनं सर्वात प्रथम केंद्र सरकारकडे लावून धरल्याचा उल्लेख केला. त्यावर देखील सत्ताधारी सदस्यांनी आक्षेप घेत महायुती सरकारनं या निर्णयासाठी यशस्वी कामगिरी केली असल्याचं सांगितलं. त्यानंतर भाजपाचे सदस्य सुरेश धस यांनी राज्यपालांच्या अभिभाषणावरील अनेक मुद्द्यांवर सविस्तर माहिती देत राज्यपालांचे आभार व्यक्त केले. तुकाराम काते यांनी मुंबईतील झोपडपट्ट्यांच्या विकासाची योजना राबवण्याबाबतच्या प्रश्नावर मुद्दे मांडले. रईस शेख यांनी हातमाग यंत्रमाग उद्योगाबाबत मुद्दे मांडले. प्रवीण दटके यांनी मतदारसंघातील प्रश्नावर मुद्दे मांडले. संजय गायकवाड यांनी वैनगंगा पैनगंगा प्रकल्पासह अन्य प्रकल्पांच्या विकासाचे मुद्दे मांडले. सिंचनामध्ये ग्रामीण भागाकडे विशेष लक्ष देण्याची गरज असल्याचं ते म्हणाले. शेख निकम यांनी महायुती सरकारकडून राबवण्यात आलेल्या योजनांबद्दल आभार व्यक्त केले. अतुल भातखळकर यांनी राज्यात समान नागरी कायदा लागू करण्याची गरज असल्याचं सांगितलं. मशिदीवरील भोंगे देखील नियंत्रित करण्याबाबत त्यांनी मुद्दे मांडले. मुंबईत महात्मा फुले जनआरोग्य रुग्णालयांची संख्या वाढवण्याबाबत त्यांनी मागणी केली. निलेश राणे यांनी राज्यपालांच्या अभिभाषणावर बोलताना राजकोट इथला पुतळा दुर्घटनेबाबत सांगितलं की माजी सदस्य दुर्घटना घडल्यावर लगेच कसे पोचले, त्यामुळे पुतळा पडला की पाडला असा संशय येतो, त्यामुळे याबाबत चौकशी झाली पाहिजे असं ते म्हणाले. जपानसारखेच महाराष्ट्र देखील उत्पादक राज्य कसं होईल यावर लक्ष द्यायला हवे असं ते म्हणाले. बांबू लागवड मोठ्या प्रमाणात व्हायला हवी असेल तर कोकणातील मतदारसंघ हे योग्य आहेत असं ते म्हणाले. मात्र वन खात्याकडून वानरांचा बंदोबस्त केला पाहिजे असंही त्यांनी सांगितलं. पर्यायी इंधन म्हणून बांबू लागवडीला प्रोत्साहन द्यायचं असेल तर याकडे लक्ष द्यायला हवं असं राणे म्हणाले. आरोग्य सेवेसाठी पुरेसं मनुष्यबळ नसल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं. त्यानंतर राज्यातील जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या निवडणुका तात्पुरत्या पुढे ढकलण्याबाबतचं विधेयक क्रमांक 22 मताला टाकण्यात आलं. त्यानंतर विधेयक क्रमांक 23 देखील संमत करण्यात आलं. श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर विश्वस्त व्यवस्था सुधारणा विधेयक त्यानंतर चर्चेसाठी पुकारण्यात आलं. त्यावर बोलताना ठाकरे गट शिवसेनेकडून बोलताना गटनेते भास्कर जाधव यांनी विरोधी पक्षांच्या सदस्यांनाही या न्यासावर सदस्य म्हणून असायला हवं असं म्हणाले. लोकप्रतिनिधी म्हणून सध्या केवळ सत्ताधारी सदस्य आणि समर्थक यांची वर्णी लावली जाते, मात्र 15 सदस्य निवडताना त्यांचे नेमके निकष ठरवले जावे असं ते म्हणाले. मंदिराकडे येणाऱ्या देणगीच्या पैशांचा विनियोग कोणत्या कामांसाठी व्हावा यासाठी लक्ष देण्याची गरज असल्याचं ते म्हणाले. त्यानंतर हे विधेयक मताला टाकण्यात आलं. त्यानंतर नगर परिषद निवडणूक पुढे ढकलण्याबाबतचं विधेयक पुकारण्यात आलं. हे विधेयक मंजूर करण्यात आलं. महाराष्ट्र झाडं तोडण्याबाबत नियमन सुधारणा विधेयक त्यानंतर चर्चेसाठी पुकारण्यात आलं. झाडांच्या फांद्या तोडण्यासाठी या विधेयकात सूट देण्याबाबत तरतूद करण्यात आली आहे. कोकणातील झाडं तोडण्यासाठी शेतकऱ्यांचा विचार हा कायदा करताना करावा असं भास्कर जाधव आणि शेखर निकम यांनी केला.
मुख्यमंत्र्यांकडून याबाबत खुलासा करण्यात आला की सर्व सदस्यांकडून याबाबत विचारविनिमयाची गरज असल्यानं विधेयक तात्पुरतं स्थगित ठेवण्यात यावं. त्यानंतर महाराष्ट्र बदल्यांचं नियमन विधेयक पुकारण्यात आलं. हे समालोचन लिहून होतपर्यंत मंत्री शंभूराज देसाई यांच्याकडून याबाबतचं विधेयक मांडण्यात आलं. त्यावर चर्चा सुरू होती. आता एका विधान परिषदेच्या दैनंदिन कामकाजाचं समालोचन. लेखक आहेत आनंद कस्तुरे आणि निवेदन केलंय हेमांगी कुलकर्णी यांनी. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात विधान परिषदेच्या दुसऱ्या दिवशी दोन सत्रांमध्ये झालेल्या कामकाजात महाराष्ट्र विधान परिषद नियम 93 अन्वये आलेल्या विविध सूचना आणि नियम 101 अ अन्वये विशेष उल्लेखासह औचित्याचे मुद्दे आणि नियम 289 अन्वये विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. याखेरीज सभापतींच्या निवडणुकीबाबत राज्यपालांचा संदेश आणि त्यांच्या अभिभाषणावर चर्चा घेण्यात आली. विधान परिषद सदस्य भाई जगताप यांनी परभणी इथं न्यायालयीन कोठडीत दगावलेला आंदोलक सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू नैसर्गिक झाल्याचा बनाव निर्माण केल्याकडे सभागृहाचं लक्ष वेधत त्याला बीड इथल्या घटनेचा जोड दिला. या घटनांमुळे राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडली असून पोलिसांच्या कार्यशैलीवर प्रश्नचिन्ह लागल्यानं नियम 289 अन्वये स्थगन प्रस्ताव दाखल करून घेण्याची मागणी त्यांनी विधान परिषद सभापतींकडे केली. ही मागणी फेटाळून लावल्यानं विरोधी बाकावरच्या सदस्यांनी या मुद्द्यांवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर सादर करण्याची मागणी लावून धरली. जगताप यांचा हा मुद्दा रेटून धरत सचिन अहिर यांनी सरकारला धारेवर धरलं. या मुद्द्यावरून आक्रमक झालेले विरोधी बाकावरचे सदस्य घोषणा देत वेलमध्ये उतरले. त्यांनी काही काळ सदनातून वॉकआउट केला. हे आजच्या दुसऱ्या दिवशीच्या कामकाजाचं वैशिष्ट्य ठरलं. सुरुवातीला विधान परिषदेच्या कामकाजाला सुरुवात झाल्यानंतर सभापती नीलम गोऱ्हे यांच्या संमतीनं नियम 93 वरील सूचना चर्चेला घेण्यात आल्या. यात प्रामुख्यानं विधान परिषद सदस्य किरण सरनाईक यांनी कर्मचाऱ्यांची थकीत वेतनं आणि देयकांचा मुद्दा उपस्थित केला. मिलिंद नार्वेकर यांनी नव्या सरकारी मेडिकल कॉलेजसाठी होणारी वैद्यकीय शिक्षकांची उसनवारी, ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी मृत सरकारी कर्मचाऱ्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर त्वरित नोकरी देण्याबाबत निर्णय घेण्याची मागणी केली. प्रसाद लाड यांनी मुंबईच्या केईएम रुग्णालयात हिमोफिलिया रुग्णांना देणाऱ्या इंजेक्शनचा पुरवठा बंद झाल्यानं रुग्णांना कर्ज काढून इंजेक्शन खरेदी करावं लागत असल्यानं भुर्दंड सोसावा लागत असल्याकडे लक्ष वेधलं. शेतकऱ्यांना कृषी पंपांसाठी वीज कनेक्शन देणं बंद आहे. त्या बदल्यात सौर पंपांची सक्ती केली जाते आहे. भूजल पातळी खालावल्यानं 7.5 HPचे सौर पंप कामी येत नाहीत. त्यामुळे 400 ते 500 फुटांवर पाणी उपसणं शक्य नसल्यानं सौर पंपांची क्षमता 15 HP पर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव एकनाथ खडसे यांनी मांडला. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षांचे निकाल रखडल्यानं शेकडो उमेदवार नियुक्त्यांच्या प्रतीक्षेत असल्याकडे लक्ष वेधत मनीषा कायंदे यांनी न्यायप्रविष्ट प्रकरणं वगळता त्वरित निर्णय घेण्याची मागणी लावून धरली. विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी औरंगाबादचं संभाजीनगर, उस्मानाबादचे धाराशिव, अहमदनगरचे अहिल्यानगर असे नामांतरण करूनही सहकारी संस्था, जिल्हा बँका, विमानतळं आणि रेल्वे स्थानकांची नावं अद्याप बदललेली नाही याकडे लक्ष वेधत तातडीनं निर्देश काढण्याची मागणी केली.
विक्रांत पाटील यांनी औचित्याचा मुद्दा मांडत पनवेल महापालिकेत संभाव्य पाणी टंचाईकडे लक्ष वेधलं. पनवेलला रोज 269 दशलक्ष घनमीटर पाणी लागतं. प्रत्यक्षात पनवेलला 224 दशलक्ष घनमीटर पाणी पुरवलं जात आहे. भविष्यातील पनवेलची तहान भागवण्यासाठी कुंडलिका नदीवरील प्रस्तावित धरणातून पाणी पुरवठा करण्याची मागणी त्यांनी सदनाकडे केली. सुनील शिंदे यांनी मुंबईतील वारकरी प्रबोधिनी मंडळाला पांडुरंग पालखीसाठी 25 लाखांचा कायमस्वरूपी वार्षिक निधी द्यावा अशी मागणी केली. याखेरीज विधान परिषद सदस्य जगन्नाथ अभ्यंकर यांनी शिक्षकांची नियुक्ती, किशोर दराडे यांनी वाढीव अनुदान टप्पा, ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी 2005 पूर्वी नियुक्त शिक्षकांना जुनी पेन्शन योजना, मिलिंद नार्वेकर यांनी कूपर रुग्णालयातील 570 रिक्त पदांची भरती, किरण सरनाईक यांनी संच मान्यतेच्या चुकीच्या नोंदी, अभिजित वंजारी यांनी ओबीसी विद्यार्थ्यांना पायलट प्रशिक्षणातल्या त्रुटी यासारखे मुद्दे उपस्थित केले. पुणेसारख्या शहरात गेल्या काही महिन्यात मोठ्या संख्येनं कुपोषित बालकं आढळली आहे. त्यामुळे विशेष मोहीम राबवावी असा मुद्दा विधान परिषद सदस्या उमा खापरे यांनी उपस्थित केला. नाशिक परिसरात बिबट्यानं गेल्या काही वर्षात 14,442 जणांवर हल्ले केले आहे. याखेरीज बिबट्यानं केलेल्या हल्ल्यात आजवर 14,249 पशुधन मरण पावलंय. त्यामुळे बिबट्यांची संख्या कमी करण्यासाठी नसबंदी मोहीम राबवा अशी मागणी सत्यजित तांबे यांनी रेटून धरली. हिवाळी अधिवेशनासाठी सरकार नागपुरात आहे, तरीही नंदनवन इथल्या एका फोटो स्टुडिओचा चालक गोतमारे यांना बंदुकीचा धाक दाखवून भर दिवसा लुटपाट करत सोन्याची चेन आणि अंगठी लुटण्यात आल्याकडे अभिजित वंजारी यांनी सदनाचं लक्ष वेधलं. यावर विधान परिषद सभापती गोऱ्हे यांनी गंभीर दखल घेत उद्यापर्यंत सरकारला निवेदन सादर करण्याचे आदेश दिले. परभणीतील आंदोलक सोमनाथ सूर्यवंशीचा पोलिसांच्या मारहाणीनंतर न्यायालयीन कोठडीत झालेला मृत्यू, बीड जिल्ह्यातील सरपंच हत्येची निर्घृणता लक्षात घेता कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात आल्याचं निदर्शनास आणून देत विरोधी बाकावरच्या सदस्यांनी 289 अंतर्गत मांडलेला स्थगन प्रस्ताव आधी विधान परिषद सभापती नीलम गोऱ्हे आणि नंतर तालिका अध्यक्ष निरंजन डावखरे यांनी फेटाळून लावला. मात्र डावखरे यांनी विशेष बाब म्हणून मुद्दा सदनासमोर ठेवण्याची परवानगी सदस्य भाई जगताप यांना दिली. यावर जगताप म्हणाले की मुख्यमंत्र्यांनी संवेदना ठेवून काल बीडच्या घटनेवर सरकारची बाजू मांडली असती तर परभणीच्या ताज्या घटनेवरून आणखी काही गंभीर मुद्दे समोर आले असते. सत्ताधारी बाकावरील विधान परिषद सदस्य प्रवीण दरेकर यांनी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून सभेचं अत्यंत महत्वाच्या विषयाकडे लक्ष वेधलं. ते म्हणाले की राज्यात महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर असताना मुंबईत तत्कालीन विरोधी पक्षनेते आणि विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात पोलीस अधिकाऱ्यांनी सुडाचं कट कारस्थान रचलं. यात विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात देखील कारस्थान रचण्यात आलं होतं. वास्तविक शिंदे यांच्याकडे त्यावेळी नगर विकास खात्याचा भार होता. संजय पांडे नावाचे तत्कालीन पोलीस अधिकारी गुन्हे शाखेचे सहपोलीस आयुक्त लक्ष्मीकांत पाटील यांनी रचलेल्या या संभाषणाची ऑडिओ क्लिप माध्यमांवर प्रसारित झाली असून स्टिंग ऑपरेशनमधून हे सुडाचं नाट्य समोर आलंय. सुडाच्या भावनेतून तत्कालीन विरोधी पक्षनेते, विद्यमान मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या विरोधात रचलेल्या या सूड नाट्यातल्या पडद्यामागचा करता करविता वेगळाच असून त्याचा शोध घेण्यासाठी वरिष्ठ IPS अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली SIT नेमली जावी, DCP Patil यांना तात्काळ निलंबित करावं आणि ॲडव्होकेट शेखर जगताप यांना तातडीनं शासकीय पॅनलमधून वगळावं, या तीन मागण्या त्यांनी तालिका अध्यक्ष डावखरे यांच्या निदर्शनास आणून दिल्या. विधिमंडळाच्या दैनंदिन कामकाजाचं समालोचन प्रादेशिक वृत्त विभागाच्या वतीनं सादर करण्यात आलेला विधिमंडळ समालोचन हा कार्यक्रम आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.